आपल्या विविध मागण्यांसाठी आज सरपंच संघटनेच्या संग्रामपूर तालुका अध्यक्षा प्रतिभाताई इंगळे यांच्या नेतृत्वात सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी बी डी ओ आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतीचं कामकाज बंद ठेवणार असल्याचा इशारा यावेळेस दिला. यावेळेस ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच आणि ग्रामपंचायतीचे कर्मचारी यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ग्रामपंचायत बंद ठेवून आज आम्ही सर्व सरपंच संघटनेचे सदस्य आणि सर्व ग्रामपंचायतीतील जे कार्यरत आहेत, का, का, ग्रामपंचायतच्या कर्मचारी जे आहेत ते सुद्धा आमच्यासोबत इथे आज हजर आहेत.
पदाधिकारी, कर्मचारी.
त्या निमित्तानं आम्ही इथे पंचायत समितीमध्ये बी डी ओ साहेबांना सुद्धा निवेदन दिले आणि आता तहसीलवर सुद्धा आम्ही आलेलो आहोत. टोंपे साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन दिले आणि आमच्या मागण्या ह्या जर पूर्ण झाल्या नाही तर अतिशय तीव्र असे आंदोलन आम्ही मुंबई येथे अठ्ठावीस तारखेला सुद्धा करणार आहोत. आमच्या मागण्या हे पुढील प्रमाणे आहेत. नियमित व सन्मानजनक मानधन भत्ता मिळावे. सरपंचांना पंधरा हजार ते उपसरपंचांना दहा हजार पर्यंत, सदस्यांना तीन हजार पर्यंत मिळावे. ग्रामपंचायतच्या संबंधित सर्व घटकांना विमा, पेन्शन, निश्चित वेतन लागू करावे. मुंबईत सरपंच भवनाची स्थापना करावी. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी पद एकत्रित करून पंचायत विकास अधिकारी म्हणावे आणि यालवकर समितीचा अहवाल त्वरित लागू करावा. संगणक परिचारकांचा भार ग्रामपंचायतीच्या ऐवजी शासनाने उचलावा. ग्रामपंचायतींना स्वयंसंस्थेचा अधिकार देऊन विकास कामाचा अधिकार द्यावा. राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचे काम बंद होणार. लाडकी बहीण योजना, पीक विमा, कर्ज भरण्याचे बांध थांबणार. शैक्षणिक कागदपत्रे दाखले मिळणार नाहीत. ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक यांच्या यांच्या योजनेचा काम होणार नाही. गावगाड्यातील कामकाज प्रक्रिया ठप्प होणार. उपरोक्त मागण्या मान्य होईपर्यंत आमचे बेमुदत आंदोलन सुरूच राहणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
सरपंच संघटना, सरपंच संघटना, सरपंचांच्या मागण्या झाल्याच पाहिजे. सरपंचांच्या मागण्या.
Sakshidar News साठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.